नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातून उपोषण मैदान या ठिकाणातून दलित पॅंथरचे जिल्हा अध्यक्ष संभाजी पंचांगे यांच्या वतीने परभणी ते मुंबई मंत्रालयावर लॉंग मार्चला पाठिंबा. परभणी लॉंग मार्चमध्ये सामील होण्यासाठी पॅंथर कार्यकर्ते रवाना. शहीद सोमनाथ सूर्यवंशी, दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांना एक कोटी व परिवारातील एका कुटुंबाला नोकरी देण्यात यावी, संविधान तोडफोड करणाऱ्या गुन्हेगारावर कारवाई करण्यात यावी, यासाठी हा लॉंग मार्च काढण्यात आला आहे. हा लॉंग मार्च मुंबईमध्ये मंत्रालयातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून आपल्या समस्या मांडणार आहेत. यावेळी पॅंथरचे जिल्हाध्यक्ष संभाजी पंचांगे, पॅंथर कार्यकर्ते सोनूने, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराजभाई, महिला कार्यकर्ते आदी उपस्थित होते.
Parbhani News आपलं स्वागत करतो. काल सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी अ, परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रचंड धरणे आंदोलन गेल्या एक महिन्यापासून सुरू होते आणि अ, हा धरणे आंदोलनाला पूर्ण न्याय न मिळाल्यामुळं अ, अ, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, लोकनेते विजय वाकोडे यांना यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे हा लॉंग मार्च मुंबईकडे रवाना झालेला आहे. अ, आंबेडकरी समाजाच्या वतीने हा प्रचंड जनसमुदाय मुंबईकडे निघालेला आहे. या ठिकाणी दलित पॅंथरच्या वतीनं या ठिकाणी अ, त्यांना अ, मुंबईला जाण्यासाठी काही कार्यकर्ते तयार आहेत आणि आपल्यासोबत दलित पॅंथरचे जिल्हाध्यक्ष संभाजी पंचांगे त्यांची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. काय सांगते माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
जय भीम. दहा डिसेंबर रोजी जी घटना घडली, संविधानाची संविधानाच्या शिल्पा शिल्पाची जी विटंबना करण्यात आली, तो पवार नावाचा जो माती फिरू होता त्याने संविधानाच्या प्रतिमेची विटंबना करून परभणी जिल्ह्यामध्ये गढूळ वातावरण करण्यात आलं आणि अकरा तारखेला त्याचा निषेध म्हणून आंबेडकर आणि यांनी जो मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये काही समाजकंटकांनी दुकानाची तोडफोड करण्यात आली, परंतु त्याचा जो ब्लेम लावला गेला तो भी आमच्या भीमसैनिकावर लावला गेला आणि कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आले. त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आमच्या माता बहिणी, आमचे भीमसैनिक यांना घरामध्ये घुसू घुसू मारहाण करण्यात आली. त्यामध्ये लॉचा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी हा लॉ करत होता. तो तिसऱ्या वर्षी, त्याचं तिसरं वर्ष होतं लॉचं, त्याचे दोन दिवसामध्ये परीक्षा होती. अशा अवस्थेमध्ये तो त्या आंदोलनामध्ये त्याला पोलिसांकडून मारहाण करण्यात आली. त्यामध्ये त्याचा मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये मृत्यू झाला. आणि आमचे वाकोडे बाबा हे आमच्या परभणी शहराचे मोठे आमचे समाजाचे नेते होते ते आणि आमचे रवी सोनकांबळे, आमचे बराच भीम अनुयायी हे त्या आंदोलनामध्ये शांतता पसरवत असताना, प्रशासनाला मदत करत असताना करत असताना त्यांचेसुद्धा नावं त्या एफ आय आरमध्ये घेण्यात आले. त्यामध्ये वाकोडे बाबाचं नाव नंबर एकवर होतं. वास्तविक पाहता वाकोडे बाबांनी शांततामय आंदोलन व्हावं ह्या दृष्टिकोनातून सर्व प्रयत्न केले, परंतु त्यांचं एक नंबरवर आरोपी म्हणून नाव घेण्यात आलं आणि वाकोडे बाबाला सूर्यवंशी मारहाणीमध्ये मरण पावला ह्याचा धक्का बसला. आणि मी एवढं प्रशासनाला सहकार्य केलं हे त्यांना असं वाईट वाटून त्याच्या मनाला धक्का बसला आणि त्याच्यामध्ये ते त्यांचा अंत्यविधी झालेला आहे. दोन दोन आज सैनिक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी आणि वाकोडे बाबा हे या आंदोलनामध्ये शहीद झालेले आहेत. त्या शहीदाला न्याय मिळण्यासाठी ह्या वाकोडे बाबा आंदोलन भूमीवर आज जवळजवळ बत्तीस दिवस हे आंदोलन सुरू होतं, परंतु शासनाकडून कुठल्या प्रकारे न्याय न मिळाल्यामुळे आज सतरा तारखेला परभणी शहरातून मुंबईकडे पैदल लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे आणि तो लॉंग मार्च आज बोरी ठिकाणी मुक्कामाला थांबणार आहे. आज आमचे महिला भगिनी भीमसैनिक हे परत आणखी त्याच्यामध्ये सामील होण्यासाठी निघालेले आहेत आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही, मारहाणीमध्ये मारहाण करणाऱ्यावर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आमचा बौद्ध अनुयायी भीम सैनिक आमच्या माता भगिनी गप्पा बसणार नाहीत. जोपर्यंत वाकोडे बाबा आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळत नाही या हक्काच्या मागणीसाठी लॉंग मार्च मुंबईकडे रवाना झालेला आहे. आज बोरी येथे त्यांचा मुक्काम आहे. परत आमचे भीमसैनिक ऑटो गाड्या हे ते करून परत आणखी ते सामील होत आहेत. लाखोच्या संख्येमध्ये मुंबई येथे मोर्चा धडकणार आहे
जय भीम, जय
आणि त्यामध्ये मी जिल्हा दलित पॅंथरचा जिल्हाध्यक्ष ह्या नात्याने मी ह्या मोर्चाला पाठिंबा देत आहे. जय हिंद, जय भारत.
मार्च आ काल सतराला निघालेला आहे आणि काही लोक राहिल्यामुळं आज आम्ही दलित पॅंथरच्या वतीने ह्या मोर्चाला आम्ही पाठिंबा देत आहोत आणि जे बी लोक राहतील त्यांना पाठवणे आणि चालणे आणि अजून लोक सामील होणार आहेत या मोर्चामध्ये. आणि ह्या मोर्चाचा उद्देश एकच आहे की जे अन्याय झाला त्याला न्याय मिळवून देण्यासाठी हे मोर्चा निघालेला आहे आणि मुंबईला घेरा घातल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी, लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळाला पाहिजे या उद्देशानं हा लॉंग मार्च परभणीपासून मुंबईकडे रवाना झालेला आहे आणि हा परभणीपासून आता सध्या बोरीकडे बोरी या ठिकाणी निघालेला आहे. बोरीहून ते जिंतूर आणि जिंतूर मंठा जालना या मार्गाने ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. आपल्यासोबत काही महिला भीमसैनिक आहेत, त्यामध्ये सामील होणार आहेत. काय सांगतात माध्यमाशी आपण जाणून घेऊ.
हो, आम्ही मुंबईला चालू आहे. तर आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही परतणार नाही. सगळ्या बौद्ध समाजाच्या सगळ्या माणसांमध्ये आम्ही सामील होणार आहेत आणि आम्हाला जेव्हा न्याय मिळेल त्या तेव्हापासून आम्ही पायानं जाणार आहे तिथून. तिथून आता आम्ही इतक्या एकतीस दिवसापर्यंत आम्ही इथं आंदोलनाला आहे.
आजचा मुक्काम झरी या ठिकाणी आहे आणि ज्या महिला राहिल्या होत्या त्या महिलांना घेऊन जायचं काम आम्ही कार्यकर्ते करत आहोत. तेहतीस दिवस इथं अहोरात्र झटणारे आम्ही भीमसैनिक आहोत आणि उद्या आज संध्याकाळपासून आम्ही मोर्चामध्ये सामील होणार आहोत आणि पैदल यात्रा चालू देणार आहे.
हो, पडायला.
परभणीमधून जो लॉंग मार्च निघालेला आहे मुंबईकडे मुंबईकडे रवाना झालेला आहे आणि या ठिकाणी हे दलित बांधव आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते त्या लॉंग मार्चमध्ये सामील होण्यासाठी परभणीहून बोरीकडे निघालेले आहेत. Cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.